Nurse Sakhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. येथे प्रत्येक दिवस हा एक नवीन प्रेरणा घेऊन येतो. आता नेहमीसारखं मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेली आहे. विषय असा की किलकारी प्रोग्राम. किलकारी प्रोग्राम हा भारत सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केलेला एक डिजिटल कम्युनिकेशन कार्यक्रम आहे. तर किलकारी हा एक mobile voice messaging service program आहे, जो गरोदर माता व नवजात बालकांच्या मातांना दर आठवड्याला कॉल करून गर्भधारणेपासून ते बाळाच्या एका वर्षापर्यंत आरोग्यविषयक सल्ले व माहिती देण्याचं काम करतो. तर आपण या किलकारी प्रोग्रामवर छोटीशी प्रश्नमंजुषा तयार केलेली आहे. आता ही प्रश्नमंजुषा तुम्ही पण सोडवू शकता. नेमकं ती कशी, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देणार आहे. त्या लिंकवर आपण ओपन करून ही प्रश्नमंजुषा सोडवू शकता. आता ही प्रश्नमंजुषा नेमकी तुम्हाला उपयोगी कुठे पडणार आहे, तर आरोग्य विभागामार्फत होणाऱ्या विविध भरत्यांमध्ये यामधील काही प्रश्न विचारला जाऊ शकतात. त्यामध्ये आपल्याला या प्रश्न उत्तराचा योग्य रीतीने वापर होईल. चला तर वळूया मग या प्रश्नसंचाकडे. आता आपण येथे प्रशिक्षणार्थीचे नाव दिलेले आहे, तेथे आपण आपलं नाव टाकून घेऊया. तदनंतर जिल्ह्याचे नाव दिलेले आहे, जिल्ह्याचे नाव टाकून घेऊया. खाली प्रशिक्षणार्थीचे पद ANM, GNM, ASHA, anganwadi किंवा CHO, MPW असा आरोग्य विभागामध्ये काम करणारा कोणताही कर्मचारी असू शकतो. तर खाली प्रशिक्षणार्थीचे संपर्क क्रमांक दिलेला आहे, यामध्ये आपण आपला मोबाईल क्रमांक टाकून घेऊया. वळूया मग आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. आता पहिला प्रश्न असा, किलकारी कार्यक्रम कोणासाठी राबवला जातो? पर्याय क्रमांक 1, फक्त गरोदर मातासाठी. पर्याय क्रमांक 2, फक्त स्तनदा मातासाठी. पर्याय क्रमांक 3, गरोदर माता व एका वर्षाच्या बाळासाठी. पर्याय क्रमांक 4, गरोदर माता व 5 वर्षाच्या बाळासाठी. तर याचे योग्य उत्तर असे आहे, गरोदर माता व एका वर्षाच्या बाळासाठी. आता प्रश्न क्रमांक 2, किती आठवड्यामध्ये किती मॅसेज दिले जातात? पर्याय क्रमांक 1, 72 आठवड्यामध्ये 72 मॅसेज दिले जातात. 50 आठवड्यामध्ये 60 मॅसेज दिले जातात. पर्याय क्रमांक 3, वरीलपैकी एकही नाही. पर्याय क्रमांक 4, 70 आठवड्यामध्ये 70 मॅसेज दिले जातात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 72 आठवड्यामध्ये 72 मॅसेज दिले जातात. चला वळूया तिसऱ्या प्रश्नाकडे. किलकारी कॉल येणारा नंबर कोणता? पर्याय क्रमांक 1, 01244451660. पर्याय क्रमांक 2, 01244445500.
पर्याय क्रमांक 3 01244451670. पर्याय क्रमांक 4 01244455860. तर योग्य पर्याय आहे 01244451660. वळूया चौथ्या प्रश्नाकडे. किलकारी कॉल चुकल्यास रिटर्न कॉल करण्यासाठी कोणता नंबर आहे? आता पर्याय क्रमांक 1 14451, पर्याय क्रमांक 2 14455, पर्याय क्रमांक 3 14423, पर्याय क्रमांक 4 14456. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 14423. वळूयानंतर पाचव्या प्रश्नाकडे. आता किलकारी कॉलद्वारे कोणत्या विषयावर माहिती दिली जाते? पर्याय क्रमांक 1 माता आरोग्य, पर्याय क्रमांक 2 बाल आरोग्य, पर्याय क्रमांक 3 लसीकरण, पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. तर योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. वळूया सहाव्या प्रश्नाकडे. किलकारी कॉल सुरू करण्यासाठी लाभार्थ्याची कोणती माहिती RCH पोर्टलवर अपलोड करणे आवश्यक आहे? पर्याय क्रमांक 1 चालू मोबाईल नंबर, पर्याय क्रमांक 2 गरोदर मातेची मासिक पाळीची दिनांक व बाळाची जन्मतारीख, पर्याय क्रमांक 1 व 2. याचं उत्तर असं आहे पर्याय क्रमांक 1 आणि 2. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. RCH पोर्टलमध्ये माहिती अपलोड केल्यानंतर गरोदर मातेला किलकारी कॉल केव्हा सुरू होतात? पर्याय क्रमांक 1 चौथ्या महिन्यापासून, पर्याय क्रमांक 2 पाचव्या महिन्यापासून, पर्याय क्रमांक 3 सहाव्या महिन्यापासून, पर्याय क्रमांक 4 तिसऱ्या महिन्यापासून. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 चौथ्या महिन्यापासून. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. किलकारी कॉल लाभार्थ्यांना कधी येतात? पर्याय क्रमांक 1 2 दिवसांनी, पर्याय क्रमांक 2 प्रत्येक आठवड्याला, पर्याय क्रमांक 3 दररोज, पर्याय क्रमांक 4 15 दिवसांनी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रत्येक आठवड्याला. वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे. किलकारी कार्यक्रम महाराष्ट्रात कधी सुरू झाला आहे? पर्याय क्रमांक 1 2025, पर्याय क्रमांक 2 2024, पर्याय क्रमांक 3 2023, पर्याय क्रमांक 4 2022. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 2024मध्ये हा प्रोग्राम चालू झालेला आहे. किलकारी कॉलद्वारे कुणाच्या आवाजाद्वारे ही माहिती सांगितली जाते? आता पर्याय क्रमांक 1 डॉक्टर रमेश, काल्पनिक पात्र. पर्याय क्रमांक 2 डॉक्टर अनिता, काल्पनिक पात्र. पर्याय क्रमांक 3 डॉक्टर विक्रम, काल्पनिक पात्र. पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर असं आहे पर्याय क्रमांक 2 डॉक्टर अनिता, काल्पनिक पात्र. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. किलकारी कॉलवर कोणती माहिती विचारली जाते? पर्याय क्रमांक 1 नाव, पत्ता इत्यादी. पर्याय क्रमांक 2 गरोदर मातेचे शेवटची मासिक पाळीची दिनांक. पर्याय क्रमांक 3 बाळाची जन्मतारीख. पर्याय क्रमांक 4 कोणतेही प्रश्न विचारले जात नाहीत. याचं योग्य उत्तर असं आहे कोणतेही प्रश्न विचारले जात नाहीत. किलकारी बद्दल माहिती देणारी कोणती व्यक्ती आहे असा आहे शेवटचा आपला प्रश्न. पर्याय क्रमांक 1 होय डॉक्टर बोलतात. पर्याय क्रमांक 2 नाही, ते आधीच रेकॉर्ड केलेले कॉल आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नाही, ते आधीच रेकॉर्ड केलेले कॉल आहेत. अशा रीतीने आपण पूर्ण प्रश्नसंच सोडवून घेतलेला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला तर नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होतापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.